बघा आता ही माकड ना ह्याला मारायला आल्या. लय भेलय कसं वरडते आणि काय जाय नाही झालंय. आणि कुत्रं पण खाली उभं राहिले. हाड मारणार आहे ती त्याला. बारकं पिल्लो आहे ती, ती आहे ना ती बारकं पिल्लो आहे आणि ही मोठं आहे. सोनू भिली इतकी, तिने मला नक्क लावली त्या बघा.
मी थकते ती मम्मी.
ती खेळत होती तिकडे आणि इथं खेळत होती ती. दिसतंय का?
आणि कोरडं पण भेलो.
मी तिकडे गेली होती कुत्रा हाणायला आणि इथे खेळत होती. नेमकं माकड आलं आणि ह्याच्यावरती चढलं, एकामेकाला वडावर सुरू झाली. ही भिली होती, वराडती किती जोरात.
ए बाबा,
कसं करतंय ते.
लवकर गेलो हो ती खाली आलं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे वाजले 7 आणि आज सोनू इतकी लवकर उठली की नाही, तिला रात्री काही भूक लागली नव्हती, त्यामुळं आता तिला सकाळ सकाळी भूक लागली. तर आता चाललंय खायचं. आणि अशा कमेंट करू नका अंथरुणात बसून खाते, कारण ना थंडी इतकी वाजते, शेड असल्यामुळं तर लयच गार लागते. कारण बघ नुसतं नावाला राहतोय, सगळीकडून मोकळं मोकळ्याचं, तिकडनं पण मोकळं तिकडनं पण मोकळं, म्हणजे हवा सारखी येतच असते. तर तुम्हाला दाखवते आम्ही सकाळ सकाळी काय बनवले. आणि इतकं गार लागतंय, मला वाटते 8 दिवस कमी झालं होतं गार लागायचं आणि आता डबल ते सुरू झालंय. स्वेटर काढूच वाटत नाही, असं कानाला पण बांधू वाटते. डिलिव्हरीत कधी कानाला बांधलं नाही, पण आता असं वाटते कानाचं सोडूच नाही मी. चला दाखवते. तर इथं सकाळ सकाळी माझे डोसे बनवायचं चाललं आहे आणि सोनू पण खाते इथं. रात्री फक्त ना तिनं अंड खाल्लं होतं आणि थोडंसं तळलेलं पनीर खाल्लं असेल. हां खावा, खा तू खा. आणि आम्ही काय ना काय म्हणते त्याला, चटणी वगैरे बनवली नाही, पनीर आणि डोसा खायचा चालला आहे तिचा. तर इकडे झाला आहे तयार, इकडे मी केले. आणि ह्यांना लवकर जायचं आहे 8 वाजता, तर मला चपातीचं पीठ मळायचं आहे. बाहेर मी हे ते शिजायला टाकलं आहे बटाटा, थोडंसं पीठ आहे, काल भिजवलं होतं तर थोडंसं राहिलं, आता अजून एक डोसा निघाल त्याचा, बनवून घेते. बाहेर तर लय प्रचंड गार लागते, अजून ऊन पण पडलं नाही. बटाटा इथं.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता संध्याकाळी ब्लॉग सुरू केला आहे. 2 दिवस काय ब्लॉग आला नाही चॅनलवरती, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. ब्लॉग बनवण्याची इच्छाच होत नव्हती, म्हणजे मध्येच ना व्ह्यूज डाऊन झाले ना, तसंच झालं होतं आणि माझ्याकडे काय दाखवण्यासारखं पण नव्हतं, त्यामुळे म्हणलं नको काय शूट करायला. तर चला आता संध्याकाळी टायमिंग झाला, आता मला करायचं आहे स्वयंपाक. मी मागं लावलेत कपडे धुवायला. आजही लाईट नव्हती, मला वाटते 12ला 1ला लाईट आली असेल.
7 लाख
नंतर मी सोनूला आंघोळ घातली होती आणि उशीर झाला मग बाकीच्या कामांना पण, भांडी घासणं म्हणा, घरात आवरणं, जेवण बनवणं, ह्यात उशीर होऊन गेला.
कुठं आलाय 7 लाख?
त्यामुळं म्हणलं राहू देत, आता पण काय शूट घेणार नव्हते. म्हणलं चला घेऊया, कारण मी उद्या जाणार आहे मम्मीकडं. मम्मी आजारी असल्यामुळं जाणार आहे, 2 दिवस राहून येणार आहे माघारी.
एक ना एक दिवस येणार आपल्या आपल्या घरात एक ना एक दिवस येणार.
तर आता सगळी कामं करून घेणार आहे, म्हणजे कपडे वगैरे यांचे धुणार आहे. सकाळ फक्त आमची काय आत्ता घातलेले कपडे असतील, त्यामुळे सकाळ काय लोड नसणार आहे. सकाळ उरकत नाही पटपट, म्हणजे कपडे धुवायची, भांडी घासायची, घरातलं आवरायचं, स्वयंपाक बनवायचं, ए गप्पा, आणि ते होत नाही मला.
नशीब असलं तर कधी पण येऊ शकत.
आणि भावाला कधी थांबत नाही, उरक उरक करत असतो. त्यामुळं मी आता सगळं करणार आहे. आता मशीन ठासून ठासून कपडे भरली ती मी बसत नव्हते, कारण डबल लावायचं म्हणलं ना का
पुढे फोन आला, उचल फोन.
उचला फोन आला, त्यामुळे अर्धात व्हिडिओ स्टॉप झाला. तर जाऊ द्या, मी बसले स्वयंपाक करायला. इकडे बनवते डोसा. सकाळच्या चपात्या आहेत त्या, त्यामुळे आमच्यापुरतं डोसा बनवणार आहे. दूध आहे आणि टोमॅटो चटणी करणार आहे.
इडली बनवते, डोसा पता इडली जोरात.
प्रत्येकाची वेगवेगळी तरा आहे, प्रत्येकाला वेगवेगळं खावडतंय. सोनूला आणि मलाही खावडतं, ह्यांना जगागळंच खावडतं.
नाही नाही नाही, खायचे इडली मला
तर चला आता बनवून घेते पटपट. हां बनव.
अगं हीच इडली म्हणते ती याला बा, ह्याला इडली म्हणते ती.
काय मी बोलत होते ते राहू द्या, जा आठवल तेव्हा सांगेन, मला काय आठवत नाही ते. तर चला आता घेते पटपट बनवून. आणि अचानकच जाण्याचं ठरलं, मम्मी वगैरे आज असलं मला माहीत पण नव्हतं. मला वाटतं भावाच्या लग्नाला मी गेलेली या, त्याच्यानंतर मी कधी फोन पण नाही तिला केला, तिचा पण नाही आला. पण आज मला दिवसभर उचक्या लागत होत्या, त्यामुळं असंच तिचं त्यांचं नाव घेतल्यानंतर थांबली उचकी, म्हणून साठी मी त्यांना फोन केला. तर असं मला समजलं, म्हणलं जाते 2 दिवस राहते आणि माघार येते, जास्त दिवस काही राहणार नाही.
बाबा.
तर चला आता कपडे धुवायची वाट बघते, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होईल.
वाव, असं घर बांधायचं
आणि मी बोलायला लागले का ह्यांना मागं बोलायला जास्त जोर चढतो, असं होतं.
असं
आमच्या घराचं प्लॅनिंग चाललंय. बघा इथं यांना काढून दिला आणि ह्यांना असा मऊ आवडतो, ह्यांना कडक आवडत नाही, त्यामुळे मी ह्यांच्यासाठी मऊ बनवलाय आणि आमच्यासाठी कडक बनवते. आणि गॅसची अवस्था बघा, तेलकट ओढून ओढून हे इकडे चटणी बनवली आहे. आणि ह्यांच्यासाठी चपात्या आहेत त्या सकाळच्या, दूध पण आहे, त्यामुळे जास्त काय बनवत बसली नाही. आणि एवढं पीठ पण उरलंय, तर हे पण बनवायचं आहे. सोनू गेले तिकडे जेवायला. मशनीचा टायमिंग आता थोडा राहिला आहे.
2 दिवस व्हिडिओ बनवायचा असा मूड नव्हता, तसं घरातली कामं करायला पण मूड नव्हतं, त्यामुळं <laughs> कपड्याचा गळाटा पडलाय. काहीच करू वाटत नाही. मी फक्त स्वयंपाक बनवायची, भांडी घासायची, कपडे धुवायची आणि निवांत राहायची. टेन्शनच घेतलं नाही की व्हिडिओ यायचं, कारण डोकं दुखलं ना माझं. त्यापेक्षा मी कशातच शिरत नाही, निवांत राहते, काही का हो. नंतर ना आलेत बहुतेक. सोनू गेले तिकडे जेवायला. काय झालं? काय झालं?
नाही.
तर एवढे असे कपडे होते बघा, आजचेच होते फक्त. तर आता झाले, आज लवकर झाले, आज उशीर नाही झाला. 8:30पर्यंत झाला असेल, पण जेवताना जेवत होते त्यामुळं सुकाय काय टाकले नव्हते. झाले, आता दरवाजा लावते कारण लय गार लागते. सामान बिमान घेतलं यात. सोनू पण झोपली. तर चला, मी पण झोपते, सकाळी लवकर उठायचं आहे मला. आता जेवढा व्हिडिओ आहे तेवढा अपलोड करून टाकणार आहे. आता ह्याच्यात काय ॲड करणार नाही उद्याचं, कारण ऑलरेडी ब्लॉगची खिचडी झाली. थोडं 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 घेतलेलं ते शेअर केलं आहे मी ह्याच्यात, त्यामुळे आता नको. असं वाटतं की सकाळच थोडंसं शूट करावं की जातानाही, पण नको, मग उद्या पण ब्लॉग नाही येणार, 3 दिवस गॅप पडतोय, त्यामुळे नकोच. उद्या आपला रेग्युलरप्रमाणे ब्लॉग येईल. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट.